Paramshanti. कधीकधी शांती आपण जगात शोधत नाही, तर ती आपल्याला शांततेच्या गाभ्यात सापडते. एक पवित्र प्रवासात आपलं स्वागत आहे. एकांताद्वारे प्राप्त Paramshanti. जीवनाच्या सततच्या धावपळीमध्ये आपण अनेक दिशांमध्ये ओढले जातो. आवाजांनी, कामांनी आणि अपेक्षांनी वेढलेला आत्मा हळूहळू कुजबुजायला लागतो. अजून काहीतरी असायला हवं. एकांत हा एकटं होणं नाही, तर तो आपल्या स्वतःकडे परतण्याचा प्रवास आहे. स्वतःकडे एक पुनरागमन. बाह्य जगातून अंतर्मुख होणं. एकांतात आपण आत्म्याशी भेटतो आणि त्यातून दिव्यतेशी ओळख होते. शांत वातावरणात हृदय आपले शब्द व्यक्त करतं. शांततेत स्पष्टता उत्पन्न होते. तुम्हाला अस्तित्वाचा गाभा जाणवू लागतो. शांत, शाश्वत आणि खरा. एकांतात आत्मा बळकट होतो, व्यत्यय दूर होतात. तुम्हाला कळतं, तुम्ही पूर्ण आहात. जग तुमच्या मूल्याची व्याख्या करत नाही. तुमची शांती ही तुमची शक्ती आहे. एकाग्रता त्यात आणली की एकांत पवित्र बनतो. तर डोंगरात असो की तुमच्या स्वतःच्या खोलीत, पवित्रता तुमच्या जागरूकतेत असते. तुमच्या सर्वोच्च स्वरूपाला भेटण्याच्या तुमच्या हेतूत. हळूहळू शांती पहाटेसारखी उगवते. बाहेरून नव्हे, तर अंतर्मनातून उत्पन्न होणारी ही Paramshanti आहे, जी इतरांवर अवलंबून नसते आणि कोणत्याही अस्थिरतेने प्रभावित होत नाही. ती एकांतात जन्म घेते आणि आत्म्याने टिकवून ठेवली जाते. जेव्हा तुम्ही एकांतातून परतता, तेव्हा तुम्ही प्रकाश घेऊन येता. तुम्हीच ती शांती बनता जी तुम्ही कधी शोधत होता. आणि आता तुमची उपस्थिती इतरांसाठी उपचार ठरते.
या अंतर्मुख प्रवासात सामील झाल्याबद्दल धन्यवाद. तुमचा एकांत तुमचा पवित्र आश्रमस्थळ बनो. तुमची शांती संपूर्ण जगाला स्पर्श करो. Paramshanti, Paramshanti, Paramshanti.
बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI. बेहद की परम शांति SOCHO BOLO PARAMSHANTI MIL JAYEGI.